नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी साधा, मऊ लुसलुशीत, जाळीदार आणि अतिशय सुंदर असा कस्टर्ड केक, जो की बनवायला एकदम सोपा आहे, दिसायला अतिशय सुंदर दिसतो आणि चवीला म्हणाल तर एकदम जबरदस्त लागतो. लहान मुलांना तर हा फार आवडतो. हा केक आपण बिना अंडी, बिना कंडेन्स मिल्क, बिना बटर, बिना ओव्हन, तसंच यामध्ये कोणतंही एसेन्स आपण घातलेलं नाही, तरीही हा केक एकदम जबरदस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा तयार होतो. तुम्ही बघू शकता, अगदी स्पॉन्जी असा हा आपला केक तयार झालेला आहे. बनवायला एकदम सोपा आहे, जो की कोणीही बनवू शकेल. चला तर वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर केक बनवण्याआधी आपल्याला काही बाकीची तयारी करून घ्यायची आहे. जसं की आपण केक ज्या भांड्यामध्ये बेक करणार आहोत त्या भांड्याला आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. आता इथे मी या टीनमध्ये केक बेक करणार आहे, तर या टीनमध्ये मी 1 चमचा तूप घालून हे तूप ब्रशच्या साहाय्याने छान असं सर्व बाजूने लावून घेणार आहे. तुम्ही ज्या भांड्यामध्ये केक बेक करणार आहात त्या भांड्याला तुम्ही छान असं ग्रीस करून घ्या. इथे तुम्ही तुपाऐवजी बटर, तेल लावला तरीही चालेल. आता तूप लावून झाल्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा मैदा घालून हा मैदा सर्व बाजूने छान असा डस्ट करून घ्यायचा आहे. तेल आणि तूप वापरून झाल्यानंतर असा मैदा लावून घेतला की केक टीनला अजिबात चिटकत नाही. आता इथे आपलं टीन छान ग्रीस करून झालेलं आहे, हे बाजूला ठेवून देऊयात. तसंच आपल्याला पूर्वतयारीमध्ये केक आपण ज्यामध्ये बेक करणार आहोत तेही आपल्याला प्रीहीट करण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी कढईमध्ये केक बेक करणार आहे, त्याकरता कढई मी गॅसवरती प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे. मध्यम आचेवरती ही कढई आपल्याला 10 ते 15 मिनटं प्रीहीट करून घ्यायची आहे. आता यावरती मी परात झाकते आणि ही कढई मी 10 ते 15 मिनटं मध्यम आचेवरती प्रीहीट करून घेते. कढई प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण केकचं बॅटर बनवायला घेऊया. त्याकरता इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 1.5 वाटी साखर घालून घेते. आता याच वाटीने मी सर्व मेजरमेंट घेतलेलं आहे. तुम्हीही घरातील एखादं भांडं सेट करा आणि त्यानेच सर्व साहित्य मोजून घ्या. आता ही साखर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. बघा, इथे मी ही साखर छान अशी बारीक करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी 1 वाटी तेल घालून घेते. ज्या वाटीने मी साखर घेतलेली आहे त्याच वाटीने मी इथे यामध्ये 1 वाटी तेल घालून घेतलेलं आहे. आता यालाही आपल्याला छान असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तेल आणि साखर छान एकजीव होईल.
बघा, इथे मी हे छान असं फिरवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. असं मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे तेल आणि साखर पटकन छान एकजीव होतं आणि तसंच हे मिश्रण खूप हलकंही होतं. हे फेटत असतानाच तुम्हाला समजत असेल की हे एकदम फ्लफी असं झालेलं आहे. वरती हाताने फेटण्यासाठी किंवा असं फ्लफी होण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यामुळे मी हे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 2 वाटी दूध घालून घेते. आता सुरुवातीला इथे मी 1 वाटी दूध घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला खूप मिश्रण चिकटलेलं आहे, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी दूध घातलेलं आहे. ते मिक्स करून यामध्ये मी हे दूध घालून घेते. आता हे आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी उकळून थंड केलेलं दूध वापरलेलं आहे. आता हे छान एकजीव करून झालेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. आता इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी मैदा आणि 1 वाटी कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. ज्या वाटीने मी साखर घेतलेली आहे त्याच वाटीने 2 वाटी मैदा आणि 1 वाटी कस्टर्ड पावडर मी इथे घेतलेली आहे. आता हे सर्व कोरडं साहित्य आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर या मैद्यामध्ये मी 2 चमचे बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खायचा सोडा घालून घेते. तसंच यामध्ये मी जे आपण कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे तेही या मैद्यामध्ये घालून घेते आणि याला एक 2 ते 3 वेळा मी छान असं चाळून घेणार आहे, म्हणजे सर्व कोरडे जिन्नस छान असे मिक्स होतील. आता याला मी एक 2 ते 3 वेळा छान असं चाळून घेणार आहे. बघा, हे मी 2 ते 3 वेळा चाळून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला या दुधाच्या मिश्रणामध्ये घालून याला छान असं फेटून एकजीव करून घ्यायचं आहे. हे फेटत असताना आपल्याला एकाच दिशेने असं फेटून घ्यायचं आहे. तसंच यामध्ये एकही गुठळी राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. असं एकाच दिशेने फेटल्यामुळे यामध्ये हवा छान भरली जाते आणि आपला Cake एकदम स्पॉन्जी आणि फ्लफी असा तयार होतो. त्यामुळे आपल्याला एकाच दिशेने असं फेटून घ्यायचं आहे. बघा, हे बॅटर मी छान असं फेटून घेतलेलं आहे. एकदम शायनी आणि स्मूथ असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तसंच यामध्ये छान असे बबल्स क्रिएट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मी टुटी फ्रुटी घालून घेणार आहे. तर इथे मी टुटी फ्रुटीमध्ये मैदा घालून हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. ते आता या बॅटरमध्ये घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. बऱ्याच वेळा आपण केकमध्ये टुटी फ्रुटी तर घालतो, पण ती टुटी फ्रुटी केकच्या तळाला जाऊन बसते. अशी मैद्यामध्ये टुटी फ्रुटी घोळवून घेतला तर ती केकच्या तळाला जाऊन बसणार नाही. आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे, आपलं टीनही तयार आहे. आता हे बॅटर आपण या टीनमध्ये ओतून घेऊयात. बघा, हे आत्ताच किती सुंदर दिसत आहे. टीनमध्ये बॅटर ओतत असताना टीन काटोकाट भरायचं नाही, तर थोडी जागा शिल्लक ठेवायची आहे, म्हणजे Cake फुगण्यासाठी थोडी जागा शिल्लक राहील. आता इथे मी हे बॅटर टीनमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता हे शिल्लक जे बॅटर आहे त्याचं मी कप केक्स बनवणार आहे. मुलांना कप केक्स फार आवडतात, त्यामुळे मी हे बॅटर जास्तीचं तयार केलेलं आहे.
बॅटर टीनमध्ये ओतून झाल्यानंतर याला एक 2 ते 3 वेळा असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे. आता आपलं टीन तयार झालेलं आहे. तसंच आपण कढई जी प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली होती तीही छान अशी प्रीहीट झालेली आहे. आता यामध्ये हा आपण टीन ठेवून घेऊयात. टीन ठेवल्यानंतर खाली थोडी स्पेस राहणार आहे, त्यामुळे यामध्ये मी स्टँड वगैरे ठेवलेलं नाही. पण तुमचं भांडं छोटं असेल तर या कढईत तुम्हाला एखादा स्टँड ठेवावं लागेल आणि त्यावरती आपला टीन ठेवायचा आहे. इथे माझा स्पेस शिल्लक राहत आहे, त्यामुळे यामध्ये मी स्टँड वगैरे काही ठेवलेलं नाही. टीन ठेवल्यानंतर यावरती मी अजून थोडी टुटी फ्रुटी घालून घेते. आमच्या मुलांना टुटी फ्रुटी फार आवडते, त्यामुळे मी इथे टुटी फ्रुटी थोडी जास्त घातलेली आहे. असं वरून थोडी टुटी फ्रुटी घातली की हा Cake दिसायलाही खूप छान दिसतो. आता यावरती आपल्याला परात झाकायची आहे आणि मोठ्या आचेवरती 10 मिनिटं आणि मंद आचेवरती 20 मिनिटं हा Cake आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. आता Cake किती मोठा करणार आहात किंवा केकची उंची कितपत आहे त्यानुसार बेक करण्याचं टायमिंग थोडं कमी जास्त होऊ शकतं. आता या कढईवरती मी परात ठेवलेली आहे, कारण या कढईवरती परात एकदम परफेक्ट बसते आणि बाजूने हवा आत कुठेही जात नाही. जर तुम्ही ताट वगैरे ठेवणार असाल तर बाजूने आत हवा अजिबात जाणार नाही याची आपल्याला पुरेपूर काळजी घ्यायची आहे. आता हा Cake मी मोठ्या आचेवरती 10 मिनटं आणि मंद आचेवरती 20 मिनटं बेक करून घेते. अर्धा तास झालेला आहे. बघा, आपला Cake मस्त असा बेक झालेला आहे. आता हा Cake बेक झाला का कसा ओळखायचा, तर एखादा चाकू किंवा टूथपिक या केकच्या बरोबर मध्ये रोवायची, ती एकदम क्लीन निघत आहे म्हणजे आपला Cake छान बेक झालेला आहे असा समजावा. Cake परफेक्ट बेक झालेला आहे. तो किती फुगलेला आहे तुम्ही बघू शकता. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. हा टीन बाहेर काढायचा आहे आणि हा Cake आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. Cake पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. Cake पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हा Cake आपण डिमोल्ड करून घेऊया. त्याकरता सुरीच्या साहाय्याने याच्या सर्व कडा आपल्याला सोडवून घ्यायच्या आहेत आणि हा टीन आपल्याला उलटा करायचा आहे. बघा, अगदी सहज हा Cake डिमोल्ट झालेला आहे. आता हा Cake सरळ करून घेऊयात आणि हा Cake कट करूयात. बघा, कट करत असताना हा Cake सहज कट होत आहे म्हणजे तो मऊलुसलुशीत असा तयार झालेला आहे. बघा, किती मस्त जाळी पडलेली आहे आणि एकदम स्पंजी असा हा Cake तयार झालेला आहे. दिसायला तर एकदम जबरदस्त दिसत आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे, हो ना?
मुलांना तर हा Cake फार आवडतो. इथे आपण अंडी, कंडेन्स मिल्क, बटर, ओव्हन काहीही वापरलेलं नाही, तरीही हा cake super soft super spongy तयार झालेला आहे. बनवायलाही एकदम सोपा आहे. त्यामुळे एकदा तरी हा Cake नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच तुम्ही Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.